संगणक संच वाटप कार्यक्रमात शरद लाड यांचे प्रेरणादायी विचार. गावपातळीवरून ग्लोबल मंचाकडे वाटचाल करा, विज्ञान तंत्रज्ञान आत्मसात करा. आमदार निधीतून र. भा. माडखोलकर महाविद्यालयाला पाच लाखांचे संगणक संच.
चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयात आमदार निधीतून संगणक संच प्रदान सोहळा पार पडला. क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी साखर कारखाना लिमिटेड कुंडलचे चेअरमन शरद लाड यांच्या हस्ते या संगणक संचाचे वाटप करण्यात आले. हा निधी विधान परिषदेचे आमदार अरुण अण्णा लाड यांच्या आमदार निधीतून मंजूर करण्यात आला होता. या कार्यक्रमात बोलताना शरद लाड म्हणाले, विद्यार्थ्यांनी केवळ रील्सच्या दुनियेत अडकून न राहता नवतंत्रज्ञान आत्मसात करून टेक्नोसावी वा टेक्नोप्रेन्युअर बनले पाहिजे. सध्या जगात तीव्र स्पर्धा आहे, त्यामध्ये यशस्वी होण्यासाठी वाचन, मनन, चिंतन, निरीक्षण आणि परीक्षेच्या तयारीसाठी सातत्य असणे गरजेचे आहे. त्यांनी पुढे सांगितले की कुंडल व पुणे येथे कारखान्याच्या वतीने स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू करण्यात आले असून होतकरू विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. शरद लाड यांनी आपले विचार मांडताना खेडूत शिक्षण मंडळाच्या विचारसरणीची पाठराखण करत पुरोगामी विचारांची गरज अधोरेखित केली. त्यांनी विज्ञान तंत्रज्ञान आत्मसात करून विद्यार्थ्यांनी सक्षम नागरिक बनावे असे आवाहन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल होते. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात संस्थेच्या विद्यार्थी केंद्रित दृष्टिकोन अधोरेखित करत युवकांनी स्वातंत्र्य सेनानींच्या प्रेरणादायी इतिहासातून सुसंस्कृत समाज घडविण्याची भूमिका स्वीकारावी असे मत व्यक्त केले. यावेळी मनोगत व्यक्त करताना संस्थेचे संचालक प्राध्यापक आर पी पाटील म्हणाले की खेडूत शिक्षण मंडळ आणि क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड यांच्यातील संबंध स्वातंत्र्य संग्राम काळापासूनचे असून आज तिसरी पिढी त्या विचारांची परंपरा पुढे नेत आहे. आमदार अरुण अण्णा लाड यांचे विशेष प्रेम खेडूत शिक्षण संस्थेवर असल्याचे त्यांनी नमूद केले. या कार्यक्रमात माजी प्राचार्य डॉक्टर पी आर पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष एल डी कांबळे, खजिनदार ए व्ही सुतार, मार्गदर्शक advocate N S Patil, engineer M M Tupare, उद्योजक K S Malve, S V Gurbe आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक डॉक्टर ए वाय जाधव यांनी केले. सूत्रसंचालन व आभार प्राध्यापक ए डी कांबळे यांनी मानले. महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.